राधानगरी तालुक्यातील शेवटचं गाव गवशी भित्तमवाडीच्या मध्ये जो बंधारा आहे तो मोठा महापूर आल्याने तो बंधारा पार बिकट अवस्था झाली आणि नादुरुस्त झाला आहे. ह्याची दखल शासनाने घ्यावी अशी माझी भूमिका आहे. आणि बंधाऱ्याऐवजी तर मोठा पूल हवा आणि एक गवशी पाटीलवाडी, निवाचीवाडी, पात्र्यावाडी, अक्कुर्ड, आंबार्ड, हरपवडे, इकडे गोट्यापातर, इकडे कोल्हापूर पातर कुठलीही या बंधाऱ्यावरून जाण्याची अडचण होणार नाही आणि कुठला अडथळा निर्माण होणार नाही. आणि इकडे गगनबावडा तालुक्यातील जी गावं आहेत, शिळोशी, खिरिवडं, धुंडावडं, पार धामणी प्रकल्पात गाव आहेत, तिथंही अडथळा येणार नाही अशी माझी शासनाला भूमिका आहे. आणि हो बंधारा होण्यापेक्षा कळचं धरण जसं मोठा पूल झाला आहे असा मोठा पूल व्हावा, तेव्हा बाहेरही इकडे वाहतूक या बंधाऱ्यावरून जोरात होईल अशी माझी भूमिका आहे. आणि याच्यावर शासनानं जोरात पुढच्या वर्षी तरी तो बंधारा होण्यापेक्षा मोठा पूल करावा अशी माझी भूमिका आहे आणि लक्ष शासनानं द्यावं. जो गवशी भित्तमारच्या मधोमध बंधारा तो अतिशय महत्त्वाचा बंधारा आहे. ह्या बंधाऱ्यावरनं रहदारी कोल्हापूरला या अडचण येणार जायला अडचण येणार नाही अशी माझी भूमिका आहे. शासनाला माझी एक भूमिका आहे, म्हणजे जसं कळचा बंधारा झाला आहे तसा बंधारा मोठा व्हावा अशी माझी शासनाला माझी नम्र विनंती आहे.